नमस्कार. खूप भूक लागली आहे आणि काहीतरी पटकन करून खायचं आहे आणि ते पण अगदी चटपटीत असं असायला हवं. तर आज आपण ही मस्त अशी एक रेसिपी बनवतो आहे, व्हेज पनीर मसाला. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही रेसिपी होते आणि अगदी झटपट अशी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी पटकन तयार होते, जी अगदी कोणीही करू शकेल. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारण 3 मोठे चमचे इतकं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान असं फुलू द्यायचं आहे आणि त्यानंतर एक कांदा मी असा थोडासा जाडा कापून घेतलेला आहे, त्याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आणि आपल्याला तो घालायचा आहे. कांदा अगदी छान एखाद मिनिटभर आपल्याला थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला परतून झाला आहे. आता ह्यामध्ये घालते एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला मोठा मोठाच कापून घ्यायचा आहे, अगदी बारीक असा चिरायचा नाही आहे. तर आता कांदा टोमॅटो छान असं तेलामध्ये आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. हिरवी पेस्ट आपण जी म्हणतो ती यामध्ये घालायची आहे. एकच मिरची यामध्ये मी वाटली होती. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट एक चमचा आपल्याला घालायची आहे. छान असं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर एक सिमला मिरची इथे पहा याचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत आणि ती यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित छान असं 2 मिनटं परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता इथे आपलं मीठसुद्धा घालून झालं आहे. छान एकदा चमच्याने एकदा परतून घ्यायचं, म्हणजे भाज्या अगदी छान अशा शिजतात. हे बघा, इथे आपलं अगदी एखाद मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आता पाव टीस्पून इतकी हळद घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला धणा जिरा पावडर घालायची आहे आणि रंगासाठी इथे पहा मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता यामध्ये जे मेन मसाला घालायचा आहे तो म्हणजे आपला किचन किंग मसाला. तो इथे मी 2 लहान चमचे इतका मसाला घातलेला आहे. इथे आपल्याला किचन किंग मसालाच फक्त घालायचा आहे आणि रंगाकरता फक्त मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर साधारण 1.5 ते 2 चमचे आपल्याला किचन किंग मसाला इथे घालायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपले मसाले परतून झाल्यानंतर पाववाटी इतकं पाणी मी घातलेलं आहे यामध्ये, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. आणि आता इथे यावर आपल्याला अगदी 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पहा 2 मिनटं झाली आहेत, झाकण काढलं आहे, मस्त अशी याला वाफ बसलेली आहे. छान असा रंगसुद्धा आला आहे, तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. लक्षात घ्या, गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये आता अर्धी वाटी इतकं मी फ्रेश क्रीम घातलेलं आहे. आता हे फ्रेश क्रीम म्हणजे घरातलीच आपली जी मलाई असते, दुधावरची साय असते, ती जराशी फेटून घ्यायची आणि ती घालायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर जे बाजारात फ्रेश क्रीम मिळतं ते घातलं तरीसुद्धा चालेल. अर्धी वाटी इतकं फ्रेश क्रीम घातलेलं आहे. पहा रंग किती अगदी सुरेख आला आहे. आणि आता परत मी गॅस चालू केलेला आहे. गॅस मंद आचेवर चालू करून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आता इथे पहा पाव किलो पनीर घेतलेलं आहे. पनीरचे असे मोठे चौकोनी तुकडे करून घेतलेत आणि ते यामध्ये घालायचे आहेत. तर आता पनीर घातल्यानंतर परत एकदा चमच्याने छान असं सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. रंग पहा किती सुरेख आलेला आहे. मस्त अशी आता आपली भाजी तयार होणार आहे. आता यावर अगदी 5 मिनिटासाठी आपल्याला परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी याला वाफ येऊ द्यायची आहे. तर आता इथे मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे आणि 5 मिनिटं झालेली आहेत. बघा मस्त अशी याला वाफ बसलेली आहे आणि छान अशी भाजीला उकळीसुद्धा आलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी हातावर अशी चुरडून घातलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी आपली भाजी ही तयार झालेली आहे. व्हेज पनीर मसाला अगदी रेस्टॉरंट स्टाईल होतो. छान असं सगळं घातल्यावर हे पहा एकदा चमच्याने मी हलवून घेते. खूप खूप अगदी चवीला अप्रतिम असा हा व्हेज पनीर मसाला होतो. हे पहा छान एकदा चमच्याने सगळं हलवून घेतलं आणि आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि त्यावर अगदी 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला ही भाजी सर्व करायची आहे. तर इथे आता ही पहा 10 मिनिटं झालेली आहेत आणि मी झाकण काढलेलं आहे. हा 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 तुम्ही भाजी पहा किती सुंदर अशी झालेली आहे आणि मी खरं सांगते चवीलासुद्धा तितकीच अप्रतिम असा हा व्हेज पनीर मसाला होतो. नक्की तुम्ही घरी करून बघा आणि आजची माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.